हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. आजच्या एक्सरसाइज मी इतक्या सोप्या तुमच्यासोबत शेअर करते ना, इतक्या सोप्या सोप्या एक्सरसाइज तुम्हाला करून दाखवणार आहे ना की ह्या एक्सरसाइज सहज तुम्ही सत्तर पेक्षा तुमचं जास्त वय आहे ना तुम्ही पण करू शकता, किंवा तुमचं शंभर प्लस वजन आहे ना तुम्ही देखील करू शकता. चाळीस पर्यंत वया, तीस वय आहे, चाळीस वय आहे, सत्तर आहे, किंवा तुमचं वजन साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, शंभर पुढेही तुम्ही आहात ना, तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. आता का सर्वांनाच कार्डिओ एक्सरसाइज उथल पुथल शरीराची नाही करू शकत तुम्ही, का तर तुमचं पहिलेच ओव्हरवेट आहात तुम्ही, किंवा तुमचं वय जास्त आहे, किंवा तुम्हाला एक्सरसाइजच्या सवयीच नसतात. मग आज एवढ्या सोप्या एक्सरसाइज दाखवते ना करून. ह्या एक्सरसाइज आहे ना, असं नसतं की फास्ट एक्सरसाइज केल्यानेच रिझल्ट भेटतो का. एक्सरसाइज आपण आसन कसे करतो, ठीक आहे, ते खूप महत्वाचं असतं आणि तेच मी आज तुम्हाला करून दाखवते. फक्त काय आहे ना, स्टेप महत्वाचे आहेत, बघणं महत्वाचं आहे तुम्हाला आणि तसंच फॉलो करणं महत्वाचं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण वॉच करायचं आहे. आणि जसं जसं मी स्टेप करते, आता तुम्ही छोटे छोटे मुवमेंट देखील व्हिडिओमध्ये नोटीस करायचे असतात की मॅम मी पाय कसं ठेवले, तुम्ही हात कसे ठेवले, तुमचे हा पोझिशन कसा आहे, हे पण खूप मॅटर करतं आपण जेव्हा आसन करतो. ठीक आहे, तर करायचं म्हणून कसंही दाखवलं पटकन पटकन करून फायदाच नाहीये. आता हे आसन हे एवढ्या छान सोप्या स्टेप आहेत, याचा फायदा काय होणार आहे ते पहिले सांगते. तुमचा पोटाचा घेर आहे ना, जे खालचं पोट लटकलंय ना तुमचं, ते तुमचं कमी होणार आहे, तुमची मांड्यांची साईज कमी होणार आहे, तुमचे दंड देखील खास करून जास्त फायदा करणार आहे तुमच्या या खालच्या पोटावरती. आता जास्त आपल्या लेडीजचा फॅट असतो पोटावरती, नसता तरी तुमचा साईडला तरी असेल किंवा मांड्याला तरी असेल, किंवा दंड पण मोठे असतात. तर तुम्ही ओव्हरऑल पूर्ण बॉडीसाठी जर हा व्हिडिओ बघत असाल ना तर हा तुमच्या फायद्याचाच आहे, कारण की तुमच्या ओव्हर पूर्ण बॉडीचा फॅट बसल्या बसल्या कमी होऊ शकतो. अजून काय पाहिजे सांगा आपल्याला. तर कंटिन्यू करायचंय एक महिना कंटिन्यू ह्या एक्सरसाइज करायच्या. सकाळी खाली पोटाने करू शकता, उठल्याबरोबर जास्त फायदा करतात. वेळ नाहीये, दोन तास जेवण झालंय तेव्हा करू शकता. जेवणाच्या अगोदर दोन तासांनी एक्सरसाइज केव्हाही तुम्ही करू शकता. दिवसातनं दोन टाइम करा, तीन टाइम करा, काहीच हरकत नाही. स्टेप तुम्ही घ्या तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती घ्यायची. वीस मिनिटं आता करायची, दहा मिनिटं नंतर करायच्या, परत तुम्ही वीस मिनिटं करायच्या, असंही करू शकता तुमच्या वेळेनुसार. आता आपल्याला काय करायचं, आसन योगा आपल्याला सुरुवात करायची. जस्ट मी पहिले तर ह्या पोझिशनला बसली होती, आता थोडंसं बॉडीला पहिले हलकं करून घ्यायचं. तर मग आपल्याला बटरफ्लाय पोझिशनमध्ये जस्ट तिथली आसन, आता इथे तिथली आसन डायरेक्ट असं बसून नाही करायचं, इथे आपल्याला हा पोझिशन सरळ ठेवायचा, पाठ कंबर हाताला घट्ट करायचं, आणि start. One two three four five seven eight nine ten. आता मी ते टेन काउंट करून दाखवले तुम्हाला. तिथली आसनच तुम्ही कंटिन्युअसली पाच मिनिटंही केला तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला पीसीओडीचा प्रॉब्लेम असेल ना, तो तुमचा सॉल्व्ह होणार आहे बस ह्या एका सिंगल आणि सिम्पल आसननी. तर तुम्ही हे कंटिन्यू पाच मिनिटं करायचे, तुमच्या मांड्या, तुमचा हा पोर्शन ना पूर्ण हलका होऊन जाणार बाकीचे आसन करण्यासाठी. आता इथे हे केल्याच्या नंतर हाताला मागे न्यायचं आणि पायाला असं आणायचं. इथे तुमचा मांड्यांचा फॅट कमी होणार आहे, तुमचं डायजेशन देखील चांगलं होणार आहे. One two three four five six seven eight nine ten. आता इथे हळूहळू जायचं, श्वास सोडत सोडत आपल्याला आपल्या हाताच्या सपोर्टनी आपल्या गुडघ्यांना खाली प्रेस करायचं. ज्यांना गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, गुडघे दुखतायत ना, तुम्ही देखील ही आसन करू शकता. हलकं हलकं प्रेस करत तुम्ही थोडंसं जास्त प्रेशर न देता तुम्ही हलकं हलकं प्रेशर देऊन असं खाली खालीपर्यंत तुमच्याकडे इथपर्यंत होतंय तरी काय हरकत नाही. तुमच्या हा खालीपर्यंत हा गुडघे जात आहेत तर बेस्टच आहे. आता इथे या पोझिशनला राहून टेन काउंट होल्ड करायचं. पायाला हलकंसं उचलायचं. बघा पोटावरती खालच्या कसा दाब येतोय. One two three four five six seven eight nine ten. Release. खूप जणांना वाटतं ना की असे हलके फुलके व्यायाम करून आमचं शरीर कमी नाही होतं, होतं. तुम्ही कंटिन्युअसली ठेवा तर नक्की होतं. आणि तितकाच डाएटवरती फोकस द्या, कसं होत नाही बघा. पाय बाजूला करायचे, ठीक आहे, हाताला या पोझिशनला. आता इथे काय करायचं, श्वास भरत पुढे, श्वास घे सोडत मागे. सिंपल आहे, पण इथे प्रेशर येतंय आणि इथे पण प्रेशर येतंय. खूप जास्त तुम्हाला फायदा करणारा हे आसन आहे. आता हे आसन तुम्हाला कंटिन्युअसली करायचंय पाच मिनिटं, किंवा तुम्ही सिक्स्टीचा एक राऊंड आणि सिक्स्टीचे दोन राऊंड घेऊ शकता आरामामध्ये. जस्ट या पोझिशनला वन, श्वास घेतला सोडला, two three four five six seven eight nine ten. मी भले टेन काउंट दाखवते, व्हिडिओ मोठा होतो म्हणून तुम्हाला राऊंड सांगितले तसेच घ्यायचे. काउंट नसतील करायचे तर कंटिन्युअसली पाच मिनिटं तुम्ही आसन करू शकता. सुरुवातीला क्वांटिटी कमी ठेवायची, एक दोन दिवसांनी वाढवायची. आता इथे नेक्स्ट काय करायचं, साईडचा फॅट देखील आपला कमी होणार आहे याच्याने आणि हातावरती चांगलं प्रेशर येतं आणि आपल्या पोटावरती देखील येतं. जस्ट सिम्पल आहे. या पोझिशनला वन, इथे खाली दुसऱ्या साईडला असे अल्बोज टच करायचे. टू, सरळ सरळ असं नाही करायचं, ठीक आहे. हात सरळ न्यायचे. बघा कसं साईडचा पोर्शन पूर्ण खेचला जातो आणि पोटावरती देखील दाब येतो. सिम्पल आहे ना, करू शकतो आपण. Two Three four five six, इथे श्वास नॉर्मल ठेवायचा आहे. Seven eight nine ten, release. एका साईडला तुम्ही दोन मिनिटं कंटिन्यू करू शकता किंवा तुम्ही एक राऊंड इकडनं तीसचा घेऊ शकता आरामामध्ये. आता दुसऱ्या पायाला पण आपल्याला सेम पोझिशन करायची. आता तुमचा हात इथपर्यंत नाही पोहोचत ना, तुम्ही हात इथे ठेवू शकता किंवा इथे पण ठेवू शकता. जस्ट या पोझिशनला पण तुम्ही करू शकता किंवा या पोझिशनला पण तुम्ही करू शकता. इथे प्रयत्न करायचा आपल्याला आपल्या पायाचा पंजा पकडायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. आता दोन्ही साईडून मस्त आपल्याला प्रेशर आलं. डेली प्रॅक्टिस केली ना तर तुम्हालाही समज समजेल आणि रिझल्ट देखील दिसेल. परत आपल्याला आपल्या ह्या पोझिशनमध्ये यायचं. आता इथे एक सिम्पल ट्रिक सांगते, तुम्ही फक्त इथे ब्रिथिंग ब्रीथ आउटवरती फोकस ठेवायचा. हाताला घट्ट करून घेतलं, जस्ट श्वास भरायचा आणि श्वास सोडायचा. इतकं प्रेशर येते तुमच्या पोटावरती, तुमच्या कमरेवरती, ठीक आहे, तुमच्या मांड्यांवरती देखील. फक्त श्वास सोडाय घ्यायचा आहे, श्वास सोडत तुम्हाला खाली जायचं आणि प्रयत्न करायचा तुमचं नाक तुमच्या पायाच्या अंगठ्याला टच झालं पाहिजे. आता खूप जणांची टमी वाढलेली ना, तर त्यांना नाही होणार आहे, पण तुमच्याकडनं जितकं पण इतकं होत असेल ना तुम्ही इतकंही करायचं. प्रयत्न करायचा पाठ कंबर सरळ ठेवण्याचा. Just two three four five six seven eight nine and ten. एक राऊंड थर्टीचा घ्यायचा, थर्टीचे दोन राऊंड तुम्ही इथे घेऊ शकता. या पोझिशनला यायचं, पाय जोडून घेतले, साईडचा फॅट, मांड्यांचा फॅट आणि पोटावरती दाब येतो आणि मागे हात घट्ट केल्यामुळे हातावरती प्रेशर येतं. म्हणून ओव्हरऑल एका आसनने आपल्याला आणि हा रिलीज पण भेटतो आपल्या कमरेला, आपल्या हिप्सला. तर एका आसनने आपल्याला किती फायदा भेटतो, तर याचा राऊंड पण आपल्याला मोठा घ्यायचा आहे. म्हणजेच आपण सिक्स्टीचा सिक्स्टीचे दोन राऊंड आपण इथे आरामात घेऊ शकतो. जस्ट वन टू, जेव्हा आपण उजव्या साईडला ट्विस्ट करतोय, पायाला नेतोय, तेव्हा इकडे आपलं चिन लॉक शोल्डरला झालं पाहिजे. Three four five six seven eight nine ten. Release. वापस तुम्ही या आसनमध्ये यायचं. कोणत्या? जे आपण या आसनमध्ये. आता इथून वापस आपल्याला जे पहिलं आसन केलं होतं त्या आसनमध्ये यायचं. ही जस्ट ही पोझिशन कंटिन्यू करत राहायची. One two three four five six seven eight nine ten. आता इथे काय करायचं आपल्याला, या पोझिशनमध्ये आपण आलो, ठीक आहे. आता इथे one two three four five six seven eight nine ten nine eight seven six five four three two one and hold. या पोझिशनला पकडायचं, पायाचं मनगट आणि होल्ड करायचं. आता तुमच्याकडनं हात नाही पोचत आहे पोटामुळे, तर तुम्ही इथे पण पकडू शकता. Just one two three four five six seven eight nine ten. Opposite one two three four five six seven eight nine ten. Release. पूर्ण हे आसन कंप्लीट, आपले हा हे राऊंड पूर्ण कंप्लीट झाल्यावरती तुम्ही बटरफ्लाय करायचं, नॉर्मल बसायचं आणि आपल्या कामाला लागायचं. आता इथे डाएट काय करायचं, जस आपण इतके छान छान आसन करतोय आणि तुम्ही जर बघून केले असाल तुम्हाला माहिती पडलंच असेल की तुम्हाला कुठे कुठे पेन होतोय, कुठे कुठे तुमची बॉडी खेचते. तर जिथे फॅट आहे ना बरोबर तिथे हे आसन जातात. सोपे आसन असून देखील फायदा खूप जास्त भेटतो आपल्याला. आता तुम्हाला डाएट काय करायचा, तर चांगल्या चांगला डाएट घ्यायचा. म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएटचे व्हिडिओज आहेत, तुम्ही त्यातला कोणताही एखादा फॉलो करू शकता. पाण्याचं इंटेक जास्त ठेवायचं बॉडीमध्ये आणि झोप चांगली घ्यायची रात्रीची. ह्या दोन टिप्स आहेत ना, ह्या जास्त लक्षात ठेवायच्या आणि चांगला डाएट फॉलो करायचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तुम्हाला तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम दिलेल्या नंबरवरती मला कॉल करू शकता. जर तुम्हाला आज आवश्यकता आहे योगा क्लासेसची तर माझे ऑनलाईन क्लासेस आहेत, तीन बॅच आहेत, दीड तासाची एक बॅच असते. एका महिन्याचं मी तुम्हाला डाएट देखील सजेस्ट करते. जर तुम्हाला आवश्यकता आहे तर तुम्ही मला या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.